श्री स्वामी समर्थ. गोकुळाष्टमी म्हणजेच श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रावण महिन्यामध्ये अष्टमी तिथीला गोकुळाष्टमी येत असते. अष्टमी तिथीला श्रीकृष्णांचा जन्म झाला होता आणि म्हणूनच त्यांचा जन्मोत्सव हा या दिवशी साजरा केला जातो. जेव्हा जेव्हा पृथ्वीवरती अधर्म वाढला तेव्हा तेव्हा परमेश्वराने अवतार घेऊन त्या अधर्माचा नाश केला. अशाच प्रकारे अधर्मी कंसाचा नाश करण्यासाठी या सृष्टीचे पालन करते श्रीहरी विष्णूंनी श्रीकृष्णाच्या अवतारामध्ये जन्म घेतला आणि तोच दिवस आज आपण जन्माष्टमी, कृष्णाष्टमी, गोकुळाष्टमी किंवा श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणून साजरा करत असतो. या दिवशी व्रत केले जाते, उपवास केला जातो. त्याचप्रमाणे मध्यरात्री श्रीकृष्णांचा जन्म साजरा केला जातो, कारण कृष्णांचा जन्म हा मध्यरात्री झाला होता, म्हणूनच श्रीकृष्ण जन्माष्टमी जी आहे तर ती मध्यरात्री साजरी केली जाते. कृष्णाची विशेष पूजा ही मध्यरात्री केली जाते. अशा या गोकुळाष्टमीच्या दिवशी आपल्याला जरी व्रत करणे शक्य झाले नाही, उपवास करणे शक्य झाले नाही, तरीसुद्धा आपल्याला घरामध्ये मात्र काही भाज्या या चुकूनही बनवून खायच्या नाहीत, अन्यथा आपल्याला त्याचे अशुभ परिणाम भोगावे लागत असतात. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला सात्विक राहायचं आहे. मनुष्य जे काही अन्न खातो, जे काही पदार्थ खातो, तर त्याचा परिणाम हा माणसाच्या मनावरती त्याचप्रमाणे आचरणावरती होत असतो. म्हणूनच आपल्याला या दिवशी काही पदार्थ खाणे हे कटाक्षाने टाळायचे आहे. आपण उपवास जर करणार असू तर आपल्याला उपवासाचे पदार्थ खायचे आहेत आणि उपवासामध्ये सुद्धा काही पदार्थ जे आहेत तर ते आपल्याला खायचे नाहीत. जसं की श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या उपवासाला पॅक केलेले ज्यूस, कोल्ड्रिंक्स तर हे पदार्थ खाऊ नयेत, इतरांचे उष्टे खाऊ नये, आपले उष्टे कोणाला देऊ नये. त्याचप्रमाणे फणस, चिंच, जांभूळ तर ही फळे जी आहेत तर ती सुद्धा खाऊ नयेत, कारण ही फळे उपवासाला चालत नाहीत आणि आपल्याला शक्यतो कॉफी पिणे सुद्धा टाळायचे आहे. आणि जरी आपण उपवास करणार असू तर आपण या उपवासाला कोणकोणते पदार्थ खाऊ शकतो, तर साबुदाणा खिचडी, भगर असेल, मखाना खीर, राजगिऱ्याचे पदार्थ, रताळे किंवा सुकामेवा, काजू, मनुका, बदाम, त्याचप्रमाणे खारीक, खजूर, शेंगदाणा लाडू, आपण दुधाचे पदार्थ, दूध, त्याचप्रमाणे नारळ पाणी, चहा, तर हे जे उपवासाचे पदार्थ आहेत तर ते आपण खाऊन उपवास जो आहे तर तो करू शकतो. परंतु आपण उपवास जर करणार नसू, घरामध्ये आपण जे जेवण बनवतो तर यामध्ये सुद्धा काही भाज्या ज्या आहेत तर त्या अजिबात बनवायच्या नाहीत. त्यापैकी प्रामुख्याने आहे ते म्हणजे मांसाहार. मांसाहार आणि मद्यपान हे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी अत्यंत अशुभ मानलेले आहे. काही ठराविक तिथी, ठराविक दिवस असे असतात की या दिवशी मांसाहार अजिबात करू नये, मांसाहाराला स्पर्शसुद्धा करू नये. या दिवशी जर आपण मांसाहार केला तर त्याचा कुंडलीवरती नकारात्मक प्रभाव वाढतो, त्याचप्रमाणे आपल्यामध्ये सुद्धा नकारात्मकता वाढते. मांसाहार केल्याने माणूस जो आहे तर तो तापट आणि रागीट बनतो. त्यामुळे या दिवशी मांसाहार करणे शक्यतो टाळायचंच आहे, आपल्याला अजिबात मांसाहार करायचा नाही.
त्याचप्रमाणे कांदा लसूणसुद्धा वर्ज्य करायचा आहे. शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की कांदा लसूण जो आहे तर तो धार्मिक विधीसाठी किंवा कोणत्याही पूजेसाठी जो आपण नैवेद्य बनवतो तर त्यामध्ये वर्ज्य सांगितलेला आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर कांदा लसूण जो आहे तर याचा वापर भाजीमध्ये करायचा नाही, कारण कांदा लसूण हे सुद्धा तामसिक अन्न आहे. कांदा लसूण खाल्ल्यामुळे सुद्धा आपल्यामध्ये नकारात्मकता वाढत असते, त्यामुळे कांदा लसूण जो आहे तर तो सुद्धा या दिवशी खायचा नाही. तसेच एकादशीचे सर्व जे नियम आहेत तर ते आपण गोकुळाष्टमीच्या दिवशी पाळायचे असतात. त्यामुळे एकादशीच्या दिवशी जे पदार्थ आपण खात नाही तर ते पदार्थ गोकुळाष्टमीच्या दिवशी सुद्धा आपल्याला खायचे नाहीत. त्यामध्ये येतं ते म्हणजे तांदूळ, तांदळाचा भात असेल किंवा तांदळाचे पदार्थ असतील तर हे जे आहे तर ते आपल्याला या दिवशी अजिबात खायचं नाही, त्यामुळे तांदळाचा भात आपल्याला बनवायचा नाही. तसेच घेवडा, घेवडा हे तामसिक अन्न मानले जाते आणि घेवडा खाल्ल्याने आपले जे संतान आहे तर त्यांना त्रास होतो, म्हणून श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी घेवड्याची भाजी आपल्याला करायची नाही. यासोबतच वांगसुद्धा खायचं नाही, याचे सुद्धा वाईट परिणाम होतात. तसेच मसूर, तूर ह्या ज्या डाळी आहेत शक्यतो आपल्याला या दिवशी तांदूळ आणि डाळी खाणे टाळायचं आहे. स्वयंपाक जो आपण बनवणार आहोत यामध्ये मोहरीचं तेल अजिबात वापरू नये. तसेच या दिवशी पान खाऊ नये. बार्ली जी आहे तर ती सुद्धा गोकुळाष्टमीच्या दिवशी आपल्याला खायची नाही. असे काही पदार्थ आहेत किंवा भाज्या आहेत ज्या आपल्याला या दिवशी चुकूनही घरामध्ये बनवायच्या नाहीत आणि खायच्या सुद्धा नाहीत, अन्यथा याचे अशुभ परिणाम होत असतात. कारण ठराविक तिथीला जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर याचे अशुभ परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. तसेच या दिवशी आपल्याला काही चुका अजिबात करायच्या नाहीत, जसं की आपल्याला या दिवशी श्रीकृष्णाच्या पाठीचे दर्शन करायचे नाही. श्रीकृष्णाच्या पाठीवरती अधर्माचा वास असतो आणि आपण जर या दिवशी श्रीकृष्णाच्या पाठीचे दर्शन केले तर आपल्यामध्ये सुद्धा अधर्म वाढतो. त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी चुकूनही श्रीकृष्णाच्या पाठीचे दर्शन करू नये. तसेच या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. या दिवशी आपण व्रत करणार असू तर दिवसा झोपू नये. तसेच या दिवशी आपल्याला अन्नाचा अपमान करायचा नाही, कोणालाही अपशब्द बोलायचे नाहीत किंवा शिवीगाळ करायची नाही. घरामध्ये कलह, वादविवाद, भांडण या गोष्टी करायच्या नाहीत, कारण यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते आणि जेव्हा नकारात्मक ऊर्जा वाढते तर तेव्हा आपल्या घरातलं वातावरण जे आहे तर ते खराब होत असते. तसेच चामड्याच्या वस्तूंचा वापरसुद्धा या दिवशी करायचा नाही. केस कापणे, नखे कापणे या गोष्टीसुद्धा आपल्याला या दिवशी टाळायच्या आहेत. या दिवशी आपल्याला जेवढं राहता येईल तर तेवढे सात्विकच राहायचे आहे.